नमस्कार मंडळी, I hope तुम्ही सर्व मजेत असतीलच. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Rohan Madhavi. सुरुवात करूया आपण आजच्या ब्लॉगला. तर असा हा इंटरेस्टिंग ब्लॉग तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे. आणि आज आहे भाग्यश्री ताईच्या हळदी. काल होती घारपीठ, पण जायला काही जमलं नाही. त्याचे शॉर्ट्स व्हिडिओ मी यूट्यूबवरती अपलोड केलेले आहेत आपल्या, ते तुम्ही नक्कीच जाऊन बघा. आणि आज आहे हळद आणि आपण चालू आहे हळदीसाठी. चला तर भेटूया आता डायरेक्ट तुम्हाला आत्याच्या घरी. काहीच आत्ता चालू आहे आंबिवली स्टेशनला आणि आता जाऊ आपण आत्याच्या इथे. आणि आधी गेलो ताईचे ते टिटवाळ्याला, ताईचे ते काम होतं. तर गाईज आत्ता चालू आहे आत्याची ते आणि मी तुम्हाला दाखवता काय चालू आहे आतमध्ये. आपल्या सगळ्या ताईसा वगैरे आल्या आहेत, मग आत्यासा आलेल्या आहेत, दुसऱ्या अजून आपल्या घरातली यायची आहेत बायसा. आणि इकडे चालू आहे बायांचा. हाय नवरीची मावशी.
नाही या ब्लॉग बनवतो काय?
येस नवरी, अय नवरी.
एवढ्या लवकर पाहुणे आले आमच्या इथं.
हो ना, या पाहुणे
ए आम्हाला पण लग्न होती ना.
आम्हाला राग आलाय आता.
हा का?
राग आलेला आहे.
फोटो नाहीये.
ब्लॉग आहे. नवरी कसा वाटतं तू जाशील?
नाही यार, दुःख होत.
माझा खाऊ कुठं आहे?
हाय ना बाबा, जाणार आहे, हाय.
साखरपुड्यापासून सांगता खाऊ दे. हे बघ नाश्ता बाबा.
आणि तो खूप लांबून आला.
हा घ्या, बाच्याला पोहे भरवायला घेतलेले आहेत.
त्याला मी असे पोहे भरते, मिरच्या बिरच्या भरवायला
टायमावरती आलेल्या भाच्याला पोहे भरवणार.
टायमावरती नाही आलो या, आम्हाला पण लग्न होती म्हणून.
खाऊ दे त्याला अजून.
हो.
या आत्या आहे का? ही मोठी आत्या, ही बारकी आत्या.
मग तुम्हाला कसं वाटतंय?
श्रीकांत मढवी बाची मामाचा पोर आहे.
श्रीकांताचा.
गाईज आत्ताच नाश्ता झाला आणि आता बाहेर काय चालू आहे?
आता आपला बाया घालवायचं काम चालू आहे.
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर शिरीट काढायचं.
हा का? म्हणजे आज जागाच आहे वाटतं आज.
हा.
आज जागायचंय. आणि आमची करवलीची बघा कवडी गडबड आहे.
सगळ्या आत्यांना, सगळ्यांना.
आमची सासूबाई शर्मिला आत्याची सासूबाई, मग श्रीकांताचा ही आत्या आपली देवलावरची किशी आत्या, ही ज्योतिताई आत्या, भाग्यश्रीची या आई, या आई, ही मोठी आत्या.
आत्या
हाय.
9 वाजता निघाले. आमची वरमई आहे आत्या.
रोहन आला बघ किती सकाळी लग्नाला.
मग आता कालपासून नव्हता आलो म्हणून आज लवकरच आलो ना. चला आता बाया घालवायचा कार्यक्रम चालू आहे, दाखवता.
ए, मी आत्या आहे का?
आटाली कोळीवाडा का बँडवाल्या झाल्या ना आज सगळ्या? हा? स्वर्गन बँड का?
हे आम्ही आत्या आहे का? मोठी आत्या आहे.
मोठ्या आत्या का?
ही छोटी आत्या, ही मोठी
वर यांनी हात वरते करा मग समजाल मग. दिसल्या दिसल्या. आल्यापासून चार वेळा वलक झाली आत्ताच त्यांची. मोठ्या त्या बरेच ना मस्त येतान ती पाठीमागच्या.
माझे मोठे बायांचा. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे, काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
ये सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान सोनियाचा हार ग. अरे हात में गजरा फूलों का हार, ए जय जयकार जय जयकार. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे, अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
ये मोटारीचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान फिराला मोटार कार ग. ऐ माऊलीचा उदा उदे.
ए आल्या ग बाया आल्या, पोरा बालांशी बोलल्या. ए आल्या ग बाया आल्या, पोरा बालांशी बोलल्या. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायांदो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांदो का ग तुम्ही रुसल्या. ए आहे, अजून काय पाहिजे बायांना मान? सगळा तर दिला.
अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा येरच्या जत्रेला गेला पाहिजे, जत्रेला गेला पाहिजे.
आई माऊलीचा, माझे एकविराईचा, अरे हात में गजरा फुलों का हार.
तर काहीच आतमध्ये शिरीट काढायला घेतला आहे आता आणि मी बाहेर बसलो आहे. थोड्याच वेळात आपण जाऊ आतमध्ये, थोडे थोडे शॉर्ट्स घेऊ व्हिडिओचे ब्लॉगमध्ये टाकण्यासाठी. आणि सगळ्या आत्याचा, मम्मीचा पण आला आता, बाईचा पण आला, दाखवतो तुम्हाला थोड्याच वेळात. तर गाईज, वरती चालू आहे बाहेर काम आणि असा हा ओढण्यांचा मांडव आहे. मस्त लुक येत आहे, पण गरम भरपूर होत आहे ओढण्यांच्या मांडवामध्ये. आणि आता मी थोडा बाहेर आलो आहे, कारण का वरती खूप गरम होत आहे. शिरीट काढायला पण.
गिर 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 गिरट्या घेई ओ गिर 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 गिरट्या घेई, फाटावा बसाली नवरी ताई गो.
यदवादाला सांगताना बघून घे, यदवादाला सांगताना बघून घे, बघून घे आता. मे मध्ये आहे का?
गिर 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 गिरट्या घेई ओ गिर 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 गिरट्या घेई, फाटावा बसाली नवरी ताई गो, फाटावा बसाली नवरी ताई. नवरीचे हातान बांगड्यांचा चुडा, शोभून दिसतय लग्नाचा जोडा. देवाचे समोर नारळाचा कडा, मांडवान पसरलाय फुलांचा सडा. गिर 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 गिरट्या घेई ग, गिर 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 गिरट्या घेई, पाटावा बसाली नवरी ताई गो, पाटावा बसाली नवरी ताई.
आईची माया आहे ती न्यारी, बापाची लाडाची लेक ही प्यारी, भावाचा जीव लय बहिणीवरी, लाखात एक बहिणी ननंदची जोडी. गिर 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 गिरट्या घेई ग, गिर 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 गिरट्या घेई, पाटावा बसाली नवरी ताई गो, पाटावा बसाली नवरी ताई. आज आनंद झालाय मांडवदारा, पोरी जाशील उद्या तू सासर घरा, अशी सोडून चाललीस ग माहेरा, पोरी सुखान नांद ग परक्या घरा. गिर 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 गिरट्या घेई ग, गिर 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 गिरट्या घेई, पाटावा बसाली नवरी ताई गो, पाटावा बसाली नवरी ताई. गिर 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 गिरट्या घेई ग, गिर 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 गिरट्या घेई, पाटावा बसाली नवरी ताई गो, पाटावा बसाली नवरी ताई.
होली बाकी आहे ना, तुम्ही होली आधीच करायला घेतले.
तयारी झाली समज, नंतर ती तयारी करायची.
अय भाग्यश्री ताई, भरू का?
नको नको, भरत पाहिजे. हे ही दोघींची घेतली.
त्यांचीच घेतले. चला हाय करा तुम्ही मग आता.
हाय. आमची नवरी जेवते आता.
जेवते नवरीनी काय शाकाहारी नको, जाऊ दे.
उपवास आहे.
नवरी रेडी झालेली आहे. कशी वाटली आमची नवरी, कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
मला आता असं वाटतंय मी पोरगीवरून अशी मोठी बाई झाली.
<laughs> तर काही नवरीची हळद लावायला चालू झाली आहे आणि इकडं जेवणाचं आहे.
हळदीन पिवली झाली नवरी लग्नाची गो लग्नाची, उष्टी हळद अंगाला लागली नवऱ्याची गो नवऱ्याची. हळदीन पिवली झाली नवरी लग्नाची गो लग्नाची, उष्टी हळद अंगाला लागली नवऱ्याची गो नवऱ्याची. पाच बोट हळदीन पुरवून शी बाया तिला रंगवीती. थट्टा मस्करी करतान पोरीची नवरीला लाजवूनशी. धवलारीन जशी चरवर करतय, धवलारीन जशी चरवर करतय, गाण्यांची रे गाण्यांची. हळदीन पिवली झाली नवरी लग्नाची गो लग्नाची, उष्टी हळद अंगाला लागली नवऱ्याची गो नवऱ्याची.
गाव सारं जमलंय मांडवदारी, खावा पिवाची सोय केली. नाता गोत्यांची माणसं आयलन वाढले न पत्रावली. चिवडा वेफर खातान कोणी, चिवडा वेफर खातान कोणी, चव चाखतान कोणी मटणाची, हळदीन पिवली झाली.
आणि आमचे आचारी मामा, काय चालू आहे?
आता यो हळदीचा स्वयंपाक चालू आहे. शाकाहारी, पहिला शाकाहारीचा चालू आहे स्वयंपाक, नंतर मांसाहारी मटण वगैरे चिकन.
आता शाकाहारी चालू आहे का?
आता शाकाहारी सध्या चालू आहे.
आणि आमचा आचारी. तर गाईज, इकडे चालू आहे जेवण, इकडे मटण. जयदा, काय काय बनवायला घेतले?
काय आपली तर मेन म्हणजे फेमस म्हणजे डालमुंडी आपली. आपल्या कोळी समाजामध्ये ज्या कार्यक्रमामध्ये सर्वात फेमस असते डाळमुंडी, मटन आणि चिकन.
चला गाईज, माकोला बघा. गाईज, आत्याने बनवायला घेतले हल्दीवाल्यांसाठी मटण.
ओ आई गो आई, नको लग्नाची घाई, आई गो आई, नको लग्नाची घाई, हुंडेवाला नवरा कराची नाय, तशी घरा मी नांदाची नाय. ओ आई गो आई, नको लग्नाची घाई, आई गो आई, नको लग्नाची घाई, हुंडेवाला नवरा कराची नाय, तसे घरा मी नांदाची नाय.
या आत्याने कॅमेरावाल्यांना पण नाही चोरला.
जाम वैताग दिलं.
कामाचा गारा मोठे घरा, पैशान मान गो मिळतय थोरा, भारीच भपका नुसता तोरा, कीर्तीचा हुंडा देवाचा नाय तसे.
तर गाईज, हळद लावून झालेली आहे आणि आता आलो मी बेडरूममध्ये रेस्ट करायला. थोडा वेळ बसतो, बोबडी वळायला लागली. थोडा वेळ बसतो आणि मग जातो फोटो सेशनला. तोपर्यंत नवरी पण फ्री होईल, तोपर्यंत आपण ब्लॉग एडिट करून घेऊ बसल्या बसल्या. ची तयारी.
इथं ताईची तयारी झाली. ताई, इकडे बघा जरा. ही आमची मेकअप वाली आहे प्राजक्ता. एकच नंबर मेकअप असतो तिचा. थांब जरा, कल्या करू दे मला अशी.
DM करा यांना. गाईज, आत्ता वाजले संध्याकाळचे 6 आणि हा ब्लॉग दोन पार्टमध्ये येईल. सकाळ ते संध्याकाळचा वेगळा ब्लॉग आणि रात्रीचा वेगळा ब्लॉग येईल हळदींचा. दोन पार्टमध्ये येईल. चला तर आता आली आहेत नवरीची हळदवाली, मी तुम्हाला दाखवतो. हळद घेऊन आलेत नवरीला. चला तर आता भेटूया डायरेक्ट मांडवामध्ये खाली.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सगळी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी. किन किन कांकण रुणझुणू पैंजण, सजली नटली नवरी आली. गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. नवऱ्या मुलाची आले हळद ही ओली, ओ हळद ही ओली लावा नवरीच्या गाली.
सासरी पाठवा.
सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी.
सासरच्या ओढीनही हसते हळूच काली ग पोरी नवरी आली.
सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
सासरी मिळू दे तुला माहेराची माया, माहेराच्या माये संग सुखाची ग छाया. भरून आला डोळा जोड जीव झाला, जड जीव झाला लेक जाय सासरा. किन किन.